नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय कलाकार जोडी म्हणजेच अभिनेता हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर यांची जोडी ओळखली जाते. हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर यांनी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एक नवीन गाडी खरेदी केली आहे आणि तीच गुड न्यूज त्यांनी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. हार्दिकने दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एक नवी गाडी खरेदी केली, त्याचाच व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केला आहे. हार्दिक जोशीने महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ ही गाडी खरेदी केली आहे. हार्दिक गाडी खरेदी करण्यासाठी सहकुटुंब गेला होता. त्याचे काही खास क्षण त्याने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. दिवाळीच्या शुभमुहूर्ताला आमच्या घरी नव्या गाडीचं आगमन झालं आहे असं त्याने कॅप्शन दिलं आहे आणि त्याने पुढे म्हटलंय की न्यू फॅमिली मेंबर हा हॅशटॅग देखील त्याने दिला आहे. तर हार्दिकने शेअर केलेल्या या व्हिडिओवर चाहत्यांनी अभिनंदनाचा वर्षाव केला आहे.